अपडेट घडामोड. पुण्यामधला बिल्डर Vishal Agarwal याला आता पुन्हा अटक होण्याची शक्यता आहे. ड्रायव्हर गंगाराम पुजारीला धमकावल्या प्रकरणात विशालवर कलम तीनशे पासष्ट, तीनशे अडुसष्ट दाखल झालेले आहेत आणि याच प्रकरणात आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला अटक करण्यात आली आहे. Pune गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. सुरेंद्र कुमार आणि Vishal Agarwal यांनी चालकाचं अपहरण करून त्याला डांबून ठेवलं होतं. बंगला देतो असं आमिष दाखवलं होतं आणि अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यासाठी दबाव टाकला होता. त्या चालकाचे फोन काढूनही घेतला होता. त्या चालकानं कसाबसा पत्नीला फोन करून घडलेल्या प्रकाराची माहिती दिलेली होती आणि त्यानंतर पोलिसांना चालकाच्या पत्नीने ही सगळी माहिती दिली आणि हा संपूर्ण प्रकार उघडकीला आला. त्यामुळे ड्रायव्हरला धमकावल्या प्रकरणात सुरेंद्रला आता अटक करण्यात आली आहे आणि Pune पोलीस विशाल अग्रवालची पोलीस कोठडी मागणार आहेत. विशाल सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तर सुरेंद्र कुमार आणि विशाल अग्रवालवर नेमके आरोप काय आहेत ते आपण एकदा पाहूया. Surendra Kumar Agarwal आणि
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
Vishal Agarwal यांनी चालकाचं अपहरण करत त्याला डांबून ठेवलं होतं. बंगला देतो असं आमिष दाखवत अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला. चालकाचा मोबाईल फोन काढून घेत दोन दिवस त्याला डांबून ठेवलं होतं आणि त्यानंतर चालकानं कसा तरी पत्नीला फोन करून या झालेल्या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली. ड्रायव्हरच्या पत्नीनं पोलिसांना पुढे ही संपूर्ण माहिती पोहोचवली आणि पोलिसांनी संबंधित चालकाची सुटका करत सुरेंद्र कुमार आणि विशालवर आता गुन्हा दाखल केलेला आहे.